अशी बी दिसतीस तशी बी दिसतीस, काय तुझ्या रूपाची देना.
हा तुझ्या हसायची काय गरज?
बाई किती छान दिसायली.
छानच दिसायले.
भैया उगाच काय करायला आरती मरावच दुपारी.
हो, दुपारीच मारते तिनं. ब्लॉग मध्ये सगळं रेकॉर्ड वाले.
तर हा बघा, आम आमची मनीषा राणी सहज तिनं पोच शोधाल तिथं तिला पोच म्हणजे आठवणा झाली ना. आता बघा, आता तिच्या पायात काटा पडला.
तिला हसायले.
काटा गल.
नमस्कार मित्रांनो, मी आहे मानव देवकोते आणि मी महाराष्ट्रीयन भाऊ चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक आणि दुपारचं स्वागत आहे. तर दुपारचे दोन अडीच वाजलेत. तर आता आम्ही चालले नाही का फोटोशूट काढा फोटोशूटला नाही का, ते फोटोशूट वगैरे करणार आहे, कारण गरबा नवरात्रीचा उत्सव चालू आहे, त्यामुळे आम्ही ना फोटोशूटला चालले. तर चला जाऊ आता फोटोशूटला. आणि पापिवणी, भागू आणि मनीषा ते रेडी झालेत. तर आम्ही आता चाललोय फोटोशूटला. तर चला की फोटोशूटला चालले आणि आमच्या बायका का अजून यायला तयार नाहीत, त्यांचं आवरण आलं, एक तास झालं मी खालीच बसले तरी काय ते आले नाहीत. आता येतो म्हणतात, फोन केलता त्यांना मी. तर आम्ही चाललोय आता फोटोशूटला. तर चला आपण जाऊ फोटोशूटला. फोटोशूटला ह्यासाठी चाललोय कारण नवरात्री आली आणि नवरात्री म्हणजे बायकांचा सण असते सगळ्यांना, म्हणून आहे ना सगळ्यांना आज आहे ना त्यांना म्हणजे व्हिडिओ वगैरे ना फोटोशूट वगैरे करायला चालले. तर चला, भैया नाही येत, मी भागू, पापिवणी आणि मनीषा चालले. आणि परत चिनी परी, चांप आणि चिनी ह्यां ह्यां म्हणजे ह्यांना घेऊन चाललंय आम्ही नाही का, कारण त्यांचे पण व्हिडिओ बनवायचे नाही का. तर चला फोटोशूटला जाऊ आपण आता. आणि विषय काय माहिती आहे का की नवरात्री उत्सव उत्सव चालू आहे, त्यामुळे आहे ना ह्यांना घेऊन चालले मी फोटोशूटला. तर ते येतेत, मी खाली थांबले थोड्या वेळाने, फोन केला होता, आता ती येते ती आणि ते चाललंय आता आम्ही घेऊन. तर चला फोटोशूट वगैरे करू त्यांचा. अजून काय आले नाहीत मॅडम, आवाज यायला लागला, येतेच वाटते. आल्या बघा आमच्या कलवऱ्या, एक कलवरी दिसली. <laughs> आई शपथ,
तसला काही योग नका दाजी, जाऊ द्या ना.
आई मला डार्लिंग.
छान दिसायला.
माझी साडी आहे.
होय स्कार्फ का बांधले वहिनी, छान दिसायला.
छान दिसायला ना?
मनात तू पण घालायचं नसलं
आई मला दिलीच नाही ना भाजी.
काहीतरी. तर फायनली आमच्या कलवऱ्या आवरून आल्या खाली. हे बघा आता चाललोय आम्ही आणि आम्हाला ना वातावरण साथ द्यायला पाहिजे, नाहीतर आमचं वातावरण काय मग <laughs> ढगातच आहे. <laughs> तर चला चाललोय आम्ही आता. आलोय आता मामीच्या कॉलेजपाशी नाही का, इथं मामी वगैरे काम वगैरे करते तिथं. तर इथं आलोय आता शूट फोटोशूटला. हे बघा, आणि यांना ना कुत्रे पाटे पडलेत. <laughs> तिकडे बघ थोडस, अजून थोडं बघ, नॉर्मल बघ लागली असं, म्हणजे असं असं की तुला कळून जो तिकडे बघ लागले असं. ओके चल, हा हसू नको. हा ते कोणतरी मारून बसवल्यासारखं वाटलं
ए, न कळत न कळत
न कळत बघ ना थोडस.
नाही कळत असं जरासं असं. हा हा असं जरा असं.
हा
हा बघ बघ कसला क्लास निघाला पाहिजे. ओके
थांबा बरं, तिचा मला काढू द्या.
आता हिला तसा पोज काढायचा आहे.
हे बघा किती भारी
हम्म.
बघू बघू तर द्या.
आहे.
ईडीच आहे हिनं.
बाबू तू हे डबल डबल नंबर लावले वहिनी, लाजू नका, असं नाही होतं करायचं होतं तर काय बी करा.
नाही ते तिचा ते
हा असं लाजायचं बिजायचं नाही, मला तसं काय वाटत नाही. हा हा असं
<laughs> दिसूच देऊ नका ना.
त्या पोलापाशी कोणता जाते का? पोलापाशी असं असं करून थांबते का? तुम्हाला पोच सांगते.
ये बघा याची धडपड.
ए बाबूचे फोटो नाही काढले एक पण. हे थांबा जरा, लगेच काढले का?
<laughs> थांबा, तिथलं एक घ्या ना.
ये बाबू ये. इथे इथलं इथलं बाहेर लोकेशन येवलं इथलं. थोडंसं अजून क्रॉस करायचं. इकडे बघा, इकडे.
इथं काय फोटोशूट संपणार नाही आमचा, कारण की एवढा वेळ माझे फोटो झाल्या.
हा हा
आता परत आम्हाला तिकडे जायचं आहे फुल काढाय, फुलासोबत फोटो काढायला.
थोडं, हा हा थोडं थोडं तिकडे तिकडे.
आता रोड सोबत फोटो झाल्यात आमच्या.
हा हा ओके. थांबा थोडं, डीपीला फोटो असेल का? थांबा थोडं. हे म्हणे अशी एक काढी.
ऍक्शन.
हात पण काढायचे का फुल काढायचे?
फुल काढतो का?
नाही हात पण छान.
वा पापे, छानच वाटाली.
हा
मेरे महबूब मेरे सनम.
विचार करून असं काढा तसं काढा.
असं लिहून ठेवायचं तर एखादा बाबू मला ही पोत द्यायची ती पोत द्यायची.
हा, ज्या दिवशी आठवलं त्या दिवशी एक एक.
थांबा मी फुलं आणतो बाबू, फुलं आणतो.
हे बघा दाजी चालली आता फुलं आणायला. अहो दाजी साप बीप निघायचा.
साडीवरचा ना नाही असं का?
हे बघा, हिला फोटो काढताना हिला पोच घावणार, हिला फोटो काढल्यावर पोच घावत्यात.
कुणाचंही तसंच असते.
हे बघा
वा दाजीने फुलं आणले.
म्हणजे नाही, अशी काढायचं अशी
ही अशी आहे ना, अशी तुमच्या तुमच्या लेंग्यात जरा असा असतं ना त्या त्या काय
फुलाचा वास घ्या.
लेहंगाचा.
मी सांगतो तरी तुम्ही थांबा जरा, फक्त फुलंच पाहिजे मला असं. हा
काय लोळाली माय पापीची साडी घाट सगळा.
हा राहू दे चला. फुलाकडे बघा तुम्ही, माझ्याकडे बघू नका. हा हा हे असं असं तोडल्यासारखं असं
थोडस दांड्या पण दिसते ना फुलाच्या.
दांड्या दिसू द्या ना मला जमत.
दाजी तिनं फुलंच तोडून टाकायले. उगाच
असं वरत वरत धरा, असं असं वरत धरा.
तोडल्याने कर म्हणलं तर तिनं फुलंच तोडून टाकायले सगळे.
उभा धरा की हातात, उभा हात धरा, उभा हात धरा. अहो लय करतो असं.
असा
असं होतंय ग फोटो काढताना, सु- पटकन सुच- सुचत नाही काय म्हणाले करायला.
हे बघा, हे बघा, असं असतं ना, असं हे असे काढते, असं धरा की फुलं गेले सगळे
काय ना बाबू
ते तर <laughs> जीवच राहिले नाही आता.
मुडदूड.
याचा फोटोशूट.
हो ना, हो ना बाबा.
व्हिडिओ काय आलो.
हा हात का हात जरा खाली आले झालं. हे असं इकडे बघा, असं नसतं का ते फोटो असा अंगावर.
हे बघा आमचे फोटोग्राफर पोज सांगायल्यात.
हा हा बाबू मला सांगायला लागलं पुऱ्यांची पण
अहो मोठा तर बाय मोठं कुठलं तर
लय वर झाला आता, जरा जास्त दांड्यात घेऊ का असं?
ते दिसनाच झालंय, ते दिसनाय झालंय. ए वास घे पापे, वास घे. कशाचे फुले आहेत? बेसरमाचे.
हे
बरं
आई आवाज द्यायली.
चल काम आहे, चल थांबा.
बाबू तुझ्या झगल्याला राहू दे ना खरं चौकस दोन मिनिटं.
गॉगल मधून काढ.
हा ना माझा फोटो साडीवरचा असा काढ नाही. हा
हे करा.
आधी का
नाही झालं ते हे माझा स्टोरेज फुल झालं, मी तिकडे थांब नाही
काढ ना. काय लय झालं
काही
वाटलंच होतं स्टोरेजच फुल करणार आहात तुम्ही, असल्या फोटो काढायला तुम्ही.
बघा ना, असं काढायचं तुझ्यावर.
आणि
काय द- थांब आलो.
कुठं आहे आई?
आई दोन
कसले तरी व्हिडिओ काढायला लागणार. चारशे व्हिडिओ म्हणलं तरी लय व्हिडिओ आहेत की माझ्याकडे. अजून तुमच्या दोघांचे, तुमच्या सगळ्यांचे रील्स काढायचे आहेत.
काढ ना ते बिना कामाचे रील्स नका जायचे, घरी जातो आता मी.
हे
जायचं टेकडीवर नाही जायचं मग
जायचं की.
राहू दे अजून परत
हा हो, साडेतीन वाजले, चार वाजता जायचं ना.
चार वाजता जायचं पण प- दहा मिनिटं आधी जावं लागेल रील्स काढा ना.
अहो रील्सला किती दहा मिनिटं लागते, एक एक शॉट घ्यायचे आहेत. आता मनीच
तर हा बघा आम- आमची मनीषा राणी सहज तिनं पोच शोधाल तिथं तिला पोच म्हणजे आठवणा झाली ना.
हे करा असं जरा.
आता बघा आता तिच्या पायात काटा बोल.
इकडून
हा का
<laughs>
नको तिथं पाय धरा आता सांगतो तुला.
असं
हा वा, अरे व्यवस्थित.
ए हा मनीषा राणी असं छान वाटेल.
बाबूची चप्पल घालते, बूट काढ.
बागी पाय झालं.
<laughs> काटा गल.
काटा काटा.
चप्पल काढून घेऊ का मग?
असं ते हे कर. हा असं हा थांब, तसं धर.
ए एवढी पण मनीषा राणी.
लय होला लय ग म्हणजे आधी तिथं हा
कसं करू कसं
हा चुकून पोज भेटला होता, पण ते पोज काही सोपा नाही.
नको म्हणे, राहू दे, फोटो येणार करता नाही तुझं सांग. हा
ये ना जाऊ ते पाठी पाठ पाठ केस पुढे घे.
हिचा असाच छान यायला ही. हा तशीच नाव आहे. तिला कशाला हलवलीस?
हा हा
तिला एक तर आधीच घावना घावता घावना झालाय.
घे ना, आधी कर ना ती पाठ टाकू ना ती,
काय पाठच दाखव, मी तेच म्हणा. सगळे केस घे पुढी, घे पुढी आणि पदर बी थोडासा टाईट घे,
हा मागून मागून लयच हे झालंय.
तेवढा भरून घेऊ नको ना.
भरून नको घेऊ. हा
ईडी अंबिका.
जरा एवढं एवढं बसला मी.
ती खालीच करा, ते पदरच खाली करा, पाठ सगळी घे, फक्त पाठीचाच काढा दाजी. तेव्हा पदर
हा हे
हा राहू दे आता, असंच थांब म्हणे, असंच थांब म्हणे,
पदर पदर ही साईड.
हलू नको मनीषा,
असंच थांब, अजिबात आलं नको. जरा टाईट, खुबा खुबा निघालाय. हा चल, हा चल, हा हाच हाच.
ते पदर असं गुढी पडले. स्ट्रेट कर, स्ट्रेट पुढून घे ना.
अगा हातावरचा पदर खाली आलाय.
अगं बाई, मी काय ते पदर उडी होत होते का काय हो?
अग बाई माझी करंगळी मोडली.
हा आता छान.
हा नॉर्मल झाला म्हणे, थोडस वेगळं वेगळं पोच. हा ओव्हर झाला.
दाजी फक्त तिच्या पाठीचा आणि तिच्या चष्म्याचा एवढाच काढा,
हा मग थांब, मग थांब, मग तसंच थांब.
पाट आणि ते चष्मा.
हात हात
मित्रांनो फोटो काढणं जेवढं सोपं आहे तेवढं सोपं नाही. हे एवढी सगळी मेहनत करावी लागते फोटोच्या माग.
म्हणे तसं थांब.
तिचा पाठ आणि चेहराच काढा दाजी आता. हाफ हाफ फोटो काढा.
हा फक्त तिचं ते ब्लाऊजच्या तिथून आणि तिचे डोळे आणि तेवढा चष्मा. हा
करेक्ट.
इग माझी बायको खतरनाक.
बरं ठीक आहे, ये. अब काढ ना भाभी, लई छान फोटो.
ब्लॉग चालू आहे ना.
नॉर्मल बघ, नॉर्मल बघ, बघ गॉगल घाल ना तू.
गोगाला तीन बाऱ्या नाकात
हा सरका सरका, नाही गॉगल घाल.
तिला गॉगल सोबत नाही काढायचा.
असं का? बघू काढा ते काढ, बघू माझं काढा.
हा ही छान आहे.
अहो दाजी बसून पण फोटो काढायचे आहेत ना.
ओके, अजून काय पोज सांग ना मला म्हणे.
आजच
मला नाही माहिती पोच आता, राहू दे, कधी काढते
हे कलास निघाला, हे बघ येडपट पडलंय.
अशी डोक्यावर पदर घेऊन काढ. येडीच आहे ना.
पोज
बागू मॅडम बघा
बागीवर किती छान दिसायले बाई,
छानच दिसायले.
हा असं असं
अवघड करायला आरती मरावच दुपारी.
हो दुपारीच मारते तिने. ब्लॉग मध्ये सगळं रेकॉर्ड वाले.
हा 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 थांब जरा, तुझे डोळे दिसायला.
थांब, तसंच कर, पोच तशीच राहते.
मी पण करते हे पोज बाबूची.
हम्म, मला आवडला.
आरती दुपारीच मरावा.
हम्म.
दे अजून पोच बाबा. कसला निघाला क्लास
वाव,
वा दाजी माझा वेळ काढा.
मजा बी काढायचा हा तसा.
बाबा? असं बघ, असं बघ, तुझं असं बघ.
मला मजा तसं काढण्यात गेले की
नाही तुला किती पोजे सांगाल काय केली नाहीस
हा हा, असं असं केस
यागी.
दाग.
तुला काय सांगू वहिनी. आई आमच्या कलवऱ्यांचा आहे ना फोटोशूट करून झालेला आहे. हे बघा, मनीच्या मागे कुत्रे लागले होते. <laughs> नाही का ग? आता चालले आम्ही घरी चालले आता. मग म्हणा कसा होता एक्सपिरियन्स?
आई सगळे तर सगळे मागे यायला सगळे
<laughs> हा
मला कळले आता.
तू पडली असतीस ना मग तुला धरलाच असत.
शिरकलो ना मी.
<laughs>
सगळं लई आलं तसं
तर झालं आमचं फोटोशूट वगैरे. आता चला निघालोय आता.
आता असं अंगावर यायला भी वाटतंयच ना, मग पळले कसं मी अवतार बघून करायला का काही.
हम्म हो ना.
मित्रांनो, आता इथं आमच्या फोटोशूट संपले आहेत, आता रील्स चालू आहेत, व्हिडिओ. तर आता एक सुंदरी तयार होत आहे, एक सुंदरीचा व्हिडिओ निघतोय. आता दुसरी व्हायला तयार, बघू. ओ my my my,
Good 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 बाहेर चालेल म्हणा. चप्पल दे भागू, भागू दे चप्पल घाल.
ही बघा.
छानच दिसायले ना.
ये म्हणे इथून चाल, मला पायाचा घ्यायचा तुझं, ये पायाचा घ्यायचा.
असं येऊ का?
तू चाल, थांब थांब चाल, पाय फुलातून चाल.
फुलामधून येऊ द्या ना दाजी, त्या फुलामधून येऊ द्या.
थांब जरा, थांब थांब. अरे बस बस का चालले
<laughs>
अगं तू चालत जा इथून, थांब जरा.
तू पुढे चालायचं आहे मनीषा राणी.
चल
हा चल.
हे बघा व्हिडिओ राणी
स्टॉप.
चांगली दिसायली आहे तशी.
या फुलाकडे बघा, असं असतं ना.
आता येऊ का डबल?
आमचे कॅमेरामॅन थकले सांगून सांगून.
हा थांब जरा, मला व्हिडिओ मध्ये वाटायला. आता कर, आता कर, आता कर, आता कर, कर, फिर फिर फिर
डबल पाणी
फिर फक्त फिर.
फिर.
फिरला का चांगलं?
हे बघ, अर्धा घ्या ना कोणाकडे, पूर्ण नाही घेणार. पण व्हिडिओ लय भारी. हा येत का
नाही राहू द्या.
ए कर ना बापे.
रील्स नको. हो रील्स
ए कर ना बापे तुझा लेहंगा असं गोल फिरायला ते छान वाटत.
ये चालत तिकडून, तिकडून चालत आता, तिकडून तिकडून चालत.
चालत तरी ये ना,
हे गुतुडी चालते तिकडे.
सर बाबा
इथून घे ना.
आता गेलती काय आता?
असं वाक वाक म्हणे जरा असं वाक, खाली खाली बघ, हा बघ बघ, हा मिर्या कर मिर्या कर, ये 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 ये.
अशी बी दिसतीस तशी बी दिसतीस, काय तुझ्या रूपाची देना.
हा नाच नाच तुझ्या आईला हसायची काय गरज. आवर आवर. हा आता मायला बस, आता आता जवळ नको येऊ नाही माझ्या.
का तिला जा.
मी तू
आज काय व्हिडिओ निघणार नाही कळाले.
गोल कर, ये गोल कर, आता गोल कर.
हिने उलट फिरते का? वाट उलट
वहिनी करा नाही या वहिनी, दोन मिनिटाचं काम नाही हो का, शॉर्ट करत होते हो.
धरा धरा.
जा पापी जा.
पायाचं घ्यायचं तुमच्या नको.
चप्पल चेंज कर ना, हे चप्पल दे चल.
चप्पल चप्पल घ्या बाबू, बाबू चप्पल घ्या.
घे बाबू जा.
तिने एक चांगला चप्पल घातली.
मला माहित होतं ना फोटो काढायला म्हणून.
मी तर अं, चप्पल आणलेला घरी ठेवून आला.
आपण हुशार आहो ना.
असं आवरत आवरत वहिनी मिरी आधी
खेकडा घालून
तो आवरा आवरा
बरं लावली ती. ज्या त्या ना पापीपेक्षा साडी तुला छान वाटेल म्हणाले.
तू गोरी दिस आहेस ना तिच्यापेक्षा, तिनं तर लय काळी पण झाली.
आता आवरा आवरा सर तसं मिरी आवरा, या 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 या.
गोल फिर ए लेहंगा, जोरात फिरा ना जरा ते. हे मधला पट्टा का गेला दाजी, काय समजलं नाही.
असं करा, असं तुमचा लेंगा जरा गोल करा. हा
हा एक हात एक हातात म- पल्लूची साईड आणि एक हातात त्याची साईड. पल्लू सगळाच नको धरू, हा तसं. Okay done.
या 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 या, फिरा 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 फिरा.
जमलं की.
चालत आता
बघा आता आम्ही छान व्हिडिओ काढला होता. एक तर फुले एक तर किती मेहनतीने जोडले ते. आता परत आमचा टेक.
खाली खाली बघून, खाली बघून उजळा, हा उजळा. ओके.
मित्रांनो तुम्ही बघू शकता
आम्ही तिघ तिघ चाललोय.
चौघ चौघ.
आमचे ड्रायव्हर तर डिक्कीवरच आहे डायरेक्ट.
आणि एक तर घाटाचा रस्ता आहे, पडलो तर गेलो डायरेक्टच. मित्रांनो एक सरप्राईज गोष्ट सांगतो तुम्हाला, आमचा फोटोशूट झाला, व्हिडिओ शूट झाला, आता आम्ही घरी चाललो एकाच गाडीवर चौघ. हे बघा
ड्रायव्हर ड्रायव्हर आहे डायरेक्ट
आमचा ड्रायव्हर, आमचा ड्रायव्हर सिद्धा आहे डिक्कीवर.
ते माणूस
मनीषा राणी बॅक कॅमेरा कर. तुम्ही बघू शकता आमचा रस्ता पुढचा घे.
सुंदर आहे म्हणा लोक.
आणि आमच्या सुंदर नटून थटून
साडी घालून.
आणि येताना रस्ता
साडी घालून घोड्यावर.
काय हो?
हा.
तर भावांनो, फोटोशूट वगैरे करून तर आलोय आणि पावसात इतकं भिजलंय का नाही आणि पाऊस पडत होता म्हणून आहे ना लवकर लवकर आले आणि आत्ता मी निघाले कामाला. तर तुम्हाला आमचा फोटोशूटचा व्हिडिओ वगैरे आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि जाता जाता आहे ना बेल आयकॉन प्रेस करा, कारण की माझ्या नवीन नवीन व्हिडिओच्या ना नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येईल. चला काळजी घ्या, tata bye bye, take care.